Good morning. तर या डोक्याच्या मागची गोष्ट ना मी तुम्हाला थोड्या वेळात सांगते, तर त्याआधी बघून घ्या तुम्ही सकाळचं रुटीन. तर आज ना सकाळी खूपच पाऊस चालू होता, थांबायचं नावच नव्हता घे. तर पाऊस थांबला, नंतर म्हटलं चला करून घेऊया कॉलेजची तयारी. तर आज बुधवार असून पण आपल्याला कॉलेज युनिफॉर्म न्यायचा आहे, कारण की आज आहे फार्मसिस्ट डे. तर चला भरून घेतली आता मी बॅग आणि नंतर करून घेतली थोडीफार तयारी. तर आज ना आपण व्हिजिट द्यायला जाणार आहे, तर नक्की बघा आज काय होणार आहे. नंतर गाय आली दारात आणि तिला मी पोळी दिली. तर आज आपल्या इथं पित्र होते, तर ना आपल्या इथं बघा आज काय काय खीर, पुरी, वांग्याची भाजी, कढी सगळं बनवलेलं होतं. तर नंतर चला मग निघूया आता कॉलेजला जायला. तर कॉलेजला येताच बघा सगळे ना आपापली तयारी करत होते. तर ही बघा अँकरिंगची प्रॅक्टिस करत होती, तर थोडं हिचं चुकत होतं तर आम्ही हिला रिपीट रिपीट करत होतो. तर नंतर बाकी सगळे ना रांगोळी काढत होते. तर चला आपल्याला पण थोडीफार येते, तर म्हटलं चला आपण पण करूया त्यांची हेल्प. आणि थोड्याच वेळात झाली आता आपल्या प्रोग्रामला सुरुवात. तर ह्या दोघी अँकरिंग करत होत्या आणि नंतर ओथ सेरेमनी होती, तर त्यासाठी अतिबा आणि स्नेहा आम्हाला आमच्यासमोर बोलणार होत्या आणि आम्ही त्यांच्या मागे ओथ बोलणार होतो. तर नंतर सरांनी थोडं त्यांचं मनोगत व्यक्त केला आणि नंतर ना वैशू मॅमनी पण केलं.
तुमचा जो काय एक वटवृक्ष आहे, है ना, रोपट्यापासून तुम्ही वटवृक्षापर्यंत फुलं जातात, त्यामध्ये मला कुठेतरी एखादा छोटासा पालवी म्हणा किंवा पानाचा भाग म्हणून मी तुमच्या फार्मसीमध्ये येत आहे, है ना, कारण कलिग्स आहेत माझे.
वैशू मॅम आमच्या फील्डच्या नाही आहेत, पण आमच्या वटवृक्षाचा थोडा पार्ट आहे, तर त्यांनी पण त्यांचं मनोगत व्यक्त केलं आणि नंतर सगळे स्टुडंट वगैरे ज्यांना बोलायचं होतं त्यांनी पण बोलले. रेणुकाने बघा खूप छान लाईन बोलली, कैसे बताऊँ मेरी ज़िंदगी में तेरा क्या रोल है, कैसे बताऊँ मेरी ज़िंदगी में तेरा क्या रोल है, सर्दी बुखार और खांसी में तू ही तो मेरा पॅरासिटामॉल है. तर चला क्लासमधला झाला आता सगळं प्रोग्राम आणि आपल्याला जायचं होतं प्लांटेशनसाठी. तर आम्ही सगळे निघालो आता प्लांटेशनसाठी. तर आम्हाला ऑफिससमोर येऊन थांबायचं होतं, तर आम्ही सगळ्यांनी मॅमचा वेट केला. तर बघा ही मुलगी, मी व्हिडिओ काढत आहे आणि हिला वाटत आहे मी फोटोज काढत आहे. आणि मॅम आणि सर सगळे आले, आम्ही नंतर गेलो प्लांटेशन करायला. तर बघू शकता तुम्ही आता. आणि नंतर प्रिन्सिपल सर थोडंफार बोलले आम्हाला, तिथं इन्फॉर्मेशन वगैरे दिली, फोटोज वगैरे काढले आणि नंतर चला झाला. आणि हे बघा ही मुलगी, हिला किती ऊन लागत आहे बघा. आणि नंतर आम्ही आलो प्रॅक्टिकल लॅबमध्ये. तर माझं ना खूप डोकं दुखत होतं, तर हा बघा माझं ब्रेन आहे आणि आम्ही आता काढून ठेवला बाहेर आणि आता मी झोपणार आहे. तर आम्ही अशीच मस्ती करत होतो, बाहेर फिरत होतो, तेवढ्यातच आम्हाला प्रिन्सिपल सर दिसले. तर ना आम्ही लॅबमध्ये लपलो आणि बघा सरांना कसं बघत होतो, तर सर ना तिथंच उभे होते. तर ना खूप डेंजर सीन झाला होता. तर चला नंतर आम्ही गेलो ऑफिसमध्ये. तर ऑफिसमध्ये आम्हाला काढायचे होते सर्टिफिकेट, कारण की आज आपली व्हिजिट होती. तर माझी ना गाडीची चाबीच घेऊन गेलो होतं कोणीतरी. तर चला मिळाली आता चाबी आणि निघूया. तर सर समोर निघून गेले होते, तर मग सरांना ओव्हरटेक करत करत आम्ही पण गेलो. तर चला आता आपण आलो आहे आता शेगावमध्ये. तर आपल्याला जायचं आहे हॉस्पिटलच्या व्हिजिटसाठी. तर आम्हाला काही आयडिया नव्हती कुठं जायचं आहे. तर आम्ही गेलो वाटिकेवर. तिथं जाऊन सगळे ना वेट करत होते, एक फार्मासिस्ट येणार होते कोणीतरी. तर नंतर ते आले आणि आम्हाला आणलं सराफ हॉस्पिटलमध्ये, की ज्या हॉस्पिटलमध्ये मी आधी लहानपणी ॲडमिट असायची. तर तिथं ना आपल्याला एक मेडिकल आहे, तिथं व्हिजिट द्यायची आहे. तर नंतर ते झालं आणि आम्ही सगळे आलो पाणीपुरी खायला. तर चला, सरांकडून आज आम्हाला पार्टी होती पाणीपुरीची. हे आमचे सर आहेत. आणि नंतर आम्ही आलो समर्थवर. तर चला खाऊन घेऊया आता कोण. थोडीफार मस्ती झाली आणि खाऊन घेतला आता आम्ही कोण आणि निघूया आपण आता घराकडे यायला. तर बघा, मी ना जादूच दिसत आहे. तर चला, आता आपण आलो, आता 260च्या स्पीडने घरी यायला निघालो. तर घरी येऊन बघा, शिव ना माझ्या गाडीवर बसला आणि ते पाईपाने ना आम्हाला मारत होता. तर आपल्या इथं बघा, स्वराज पण आला आहे, वेदिका पण आली आहे आणि किशू पण आला आहे. तर किशू बघा कसा करतो. आणि नंतर ना मला जीभ दाखवत होता. तर स्वराज आणि किशूचे ना भांडणं झाले त्या स्टूलसाठी. तर ना त्यांना दुसरा पण नव्हता, एकच पाहिजे होता दोघांना पण. एवढे भांडणं करत होते की खूप जास्त. बघा कसे रडत होते. आसू नाही पण ॲक्टिंग मात्र खूप चांगली येते हा छोट्या मुलांना. आणि नंतर दादा गेला बघा माझी गाडी घेऊन बाहेर गेला. तो आला आता कियांशला घेऊन. कियांश गेला होता बाहेर. तर चला, कियांश आला आता. तर मामा, आत्या आणि किशूला घ्यायला आले होते. तर किशू आणि आत्या गेल्या घरी, त्यांना केला बाय. आणि नंतर अक्षरा आणि वैष्णवी ना आल्या होत्या ते समजून घ्यायला. तर चला, मी त्यांना जेवढं येते तेवढं सांगितलं समजून आणि भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye, thank you for watching.